Hi everyone, welcome to back my channel. Me Komal Dhole and you are watching journey of my life. So आज मी कॅमेरासमोर येऊन व्हिडिओ बनवते आहे, म्हणजे आजचा जो व्लॉग आहे तो मी कॅमेरासमोर येऊन बनवते आहे, कारण आज मी घरी आहे एकटी आणि लाईफमधला असा फर्स्ट डे असा आला आहे की आज मी घरी एकटी आहे. बाकी सर्व जे आहेत ते ले ते गेलेले आहेत बाहेरगावी. आणि त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी ना रोज रात्री तुमच्यासोबत काही ना काही टिप्स शेअर करत असते, आयडिया असेल किंवा मग काही गोष्टी असतील ज्या इम्पॉर्टन्स असतात, हेअर केअर किंवा मग स्किन केअर, अशा ज्या गोष्टी असतात ना ते शेअर करत असते. आणि माझं डेली लाईफ पण आहे ना ते पण शेअर करत असते, जे की तुम्हाला उपयोगी पडेल किंवा मग काही टिप्स असतात असं शेअर करत असते. सो त्यासाठी तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. सो आज ना मी घरी आहे एकटी आणि सगळे गेलेले आहेत बाहेरगावी आणि पिल्लू जे आहे ते झोपलेलं आहे, त्रिशा गेलेली आहे स्कूलमध्ये आणि मी आहे एकटी. तर मला ना एक कमेंट आली होती की तुमचं हेअर केअरबद्दल जे टिप्स असतील ते शेअर करा. तर हेअर केअरबद्दल ना कितीही काळजी घेतली ना तेवढी कमीच आहे. सो त्यासाठी आधी ना मेन बेस्ट म्हणजे असं आहे की आपण जेव्हा हेअर वॉश करतो तेव्हा आपण ऑइलिंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नुसतं ऑइलिंगच नाही तर ऑइल करून head massage, proper head massage करणं पण महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं हेअरचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थितपणे होतं आणि हेअरची जी ग्रोथ आहे ती व्यवस्थित होते. आणि अजून वेगळं असं मी काही करत नाही, एवढंच करते, कारण नॅचरलीच माझ्या केसांना जे आहे ते ग्रोथ आहे. आणि याच्या आधी मी एक दोन गोष्टी यूज केल्या होत्या, ते म्हणजे ॲलोवेरा. ॲलोवेरा पण मी आधी यूज करत होते. सध्या मी केसांना काहीच यूज करत नाही, पण ह्याच्या आधी एक ते दीड वर्षाच्या आधी पूर्वी सो तेव्हा मी केसांना आहे ना ॲलोवेराचं जेल घरी बनवत होते. ॲलोवेरा मिक्सरमधनं काढून ते केसांना लावत होते. आणि त्याचबरोबर जास्वंद असतं ना, जास्वंदाचं झाड, त्याचा पाला आणि त्याचे फुलं जे असतात ना ते मिक्सरमधून काढायचे आणि ते बारीक पेस्ट तयार होते, ती पेस्ट पूर्ण केसांना लावायची. त्याने काय होतं, केसांना ना एकदम छान असं शायनिंग येते. म्हणजे आधी मी हे खरंच यूज केलेलं आहे, सध्या तर मी काही नाही करत, पण जेव्हा माझे केस थोडेसे शॉर्ट होते तेव्हा मी ते यूज करत होते, तर त्याचा पण बेस्ट इफेक्ट आहे. सो तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आज ना मी आहे घरी एकटी आणि मी गेले होते बाहेर, सो मी काहीतरी प्रोडक्ट्स आणले जे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मी तुम्हाला आता ते दाखवते ते प्रोडक्ट्स.
तर खूप दिवस झाले मी शॉपिंग पण काही केली नव्हती आणि आज एकटी पण होते, तर मग मी माझ्या फ्रेंडला बोलवून घेतलं आणि आम्ही गेलो होतो शॉपिंगला आणि मी केली होती एवढी मोठी शॉपिंग. पूर्ण स्किन केअर आणि हेअर केअरबद्दलचे जे आहेत ते प्रोडक्ट्स आहेत. यामध्ये ना तुम्ही पाहू शकता मी खूप सारे प्रोडक्ट्स जे आहेत ते आणलेले आहेत, म्हणजे बेबीचे असतील किंवा माझे असतील किंवा मग त्रिशासाठी असतील, असे सगळे आणले होते. ते मी तुम्हाला दाखवते. मी आणली होती बेबीसाठी पेज, ही नाचणीची पेज आहे. बाळाला नाचणी जर दिली तर ती हेल्दी असते असं, सो त्यामुळे मग मी हे नाचणीची पेज आहे ती बाळासाठी आणली होती. आणि इथे ना मी केसांसाठी हे जे प्रोडक्ट्स आहेत ना ते आणले होते. मी याच्या आधी यूज नाही केलेले, पण आता यूज करून पाहणार आहे की हे माझ्या हेअरसाठी सूट होतात की नाही तर. आणि जर सूट झाले झाले तर मी ह्याचा रिव्ह्यू पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हे आहेत लॉरियलचे, हां L'Oreal hyaluronic moisturiser, hair moisturiser आहे, शॅम्पू आणि कंडिशनर. आणि त्यानंतर हे आहे फेस पॅक आणि हे आहे स्क्रब आणि हे आहे फेस वॉश गार्नियरचा नीम फेस वॉश. सो ह्याचे रिव्ह्यूज पण मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. आणि इकडे ना माझा स्वयंपाक पण रेडी आहे आणि त्रिशाला खायचे होते बॉईल एग. सो ती मला स्कूलमध्ये जाताना सांगितलं होतं की आज मला एग खायचे, बॉईल करून ठेव. मग इकडे मी अंडे जे आहे बॉईल करायला ठेवले होते आणि पिल्लू जे आहे छान मस्त झोपलेलं होतं. आणि इकडे ना मी गॅलरीमध्ये खूप छान झाडं लावलेली आहेत. चला तर मग वेळ आहे तर तुम्हाला दाखवते. इकडे ना मी छान असे मस्त झाड लावलेले होते गॅलरीमध्ये पायऱ्यांवरती. आणि गॅलरी तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा व्ह्यू आहे. हे आहे मनी प्लांटचं झाड जे खूप वाढलेलं आहे आणि जेव्हा ते छोट्या कुंडीमध्ये होतं ना तेव्हा ते जास्त वाढत नव्हतं आणि उन्हामध्ये पण ठेवलेलं होतं. सो मग ते मग मी उन्हामधून ट्रान्सफर केलं आणि सावलीमध्ये ठेवलं तर कमी दिवसामध्ये त्याची ग्रोथ एवढी छान झाली की ते आता पूर्ण वेल एवढा मोठा पांगलेला आहे आणि खूप छान वाटतं. आणि गॅलरीमध्ये असे जर झाडं असतील ना तर खरंच गॅलरीमध्ये बसायला किंवा एकांत असं शांत बसून किंवा मग कधीतरी गॅलरीमध्ये बसून शांत असा निवांत चहा घ्यायचा तर खूप छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये ना जर पाऊस सुरू असेल आणि आपण गॅलरीमध्ये इथे मस्त बसलोय चेअर टाकून तर अजूनच खूप छान वाटतं. आणि झाडं वगैरे असतील ना तर वातावरणसुद्धा थोडंफार प्रसन्न असतं. आणि इथे पाहू शकता ह्या झाडाला ना खूप छान अशा कळ्या पण आल्या होत्या. आणि मी ना नेहमी इथे गॅलरीमध्ये जेव्हा कधी वेळ असेल ना येऊन बसत असते. आणि तसं तर जनरली मी रोज इव्हिनिंगला त्रिशाचा स्टडी इथेच बसून घेत असते. रोज आम्ही शांत येतो इथे, छान अशी मॅट टाकायची गॅलरीमध्ये आणि तिथे बसून रोज तिचा स्टडी पण घेत असते. आणि आता मला असं वाटतं की पिल्लू उठेलच आणि त्रिशाचा पण टाईम झालेला आहे स्कूलमधनं येण्याचा. चला तर मग आता मी खाली जाते. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला तर हे आणलेलं आहे शिमलावरून माझ्या जावेनी मला गिफ्ट केलं होतं. आणि इकडे ना पिल्लू तर उठलेलंच आहे सर. चला तर मग आता मला पिल्लूला पण घ्यावं लागेल. आणि त्रिशाचा पण स्कूलचा टाईम झालाच होता, तर ती पण आलेली आहे. आणि आता आम्हाला करायचं होतं जेवण. आणि मी ना इकडे आले आता माझ्या कम्फर्ट झोनमध्ये, जे की एक लेडीजचं असतं, केस मस्त वरती बांधून टाकायचे आणि छान असं फ्रीली घरामध्ये. सो चला तर मग आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.